नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 21 जून पेडगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान मित्रांनो उद्या संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत्ताच मित्रांनो 10 वाजता काढायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आज आपण बघायला गेलो तर मी याच्या आधीसुद्धा व्हिडिओ टाकले आहेत, काही टॉप नंदींचे गट तुम्हाला सांगितले आहेत. जवळजवळ 70 गटाच्या चिठ्ठ्या काढून झाल्या आहेत. तर मित्रांनो, पंचम hindkesrisarja आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा एक टॉप पायरा मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार होता. खूप दिवस चर्चा झाली होती आणि मित्रांनो हाच पायरा 100% मित्रांनो फिक्स झाला आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि चिक्या कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 70मध्ये पळणार आहे. परंतु मित्रांनो, गाडी पब्लिकने लागली आहे. गट क्रमांक 70मध्ये तास क्रमांक 1वरून पब्लिकने चिक्याची आणि सर्जाची मित्रांनो गाडी लागली आहे. बघूया उद्या काय होतं आहे. सर्जाला आणि चिक्याला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.